कान्हा दादा.
Hello friends, welcome to back my YouTube channel. So आज आहे कान्हाचा बर्थडे, म्हणजेच अथर्वचा बर्थडे. सो आज सर्वजण एकत्र आलेले आहे, सर्व परिवार एकत्र आलेला आहे आणि मस्तपैकी संध्याकाळी कान्हाचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे.
आपला विहान झोपलाय, झोपेतून उठलाय.
सो व्हिडिओपर्यंत नक्की बघा.
इकडे आपली शिया आहे, सिया. सिया इकडे झोपलेली आहे. इकडे विहान आहे. विहान भाऊ उठा, उठा.
उठकी.
ते बघ ना दीदी काय म्हणते, उठ ना, खेळायला कोणी नाही तिला.
इकडे आपली सिया पण आलेली आहे बड्डेसाठी आणि सगळे बच्चा पार्टी एकत्र आलेली आहे. सो सर्वजण मस्त एन्जॉय करत आहे. आता आम्ही करणार आहे बड्डेची तयारी.
ओ मी काय करतोय?
फुगे फुगवते.
वैष्णवी काय करते?
फुगे फुगवते.
नारायणी happy birthday.
Birthday chart नीट करते.
कान्हा काय करतोय भाऊ? कान्हाने तर एवढे फुगवले.
फुग्यांची मस्ती करते.
नाही नाही, यांनी पण
ए, स्वाती, तू काय करते?
काय फुगवते? म्हणून दीदी तू काय करतेस?
अरे खोटं काय बोलते?
मग
फुगा आम्ही फुगवून देतोय, गाठ तू बांधते.
एवढे सगळ्यांनीच फुगवले बघ इकडे पण आहे सगळे.
नारायणी तू काय करतेस?
बच्चनला सोडते, बच्चनला सोडते तू. हा, बघू तुझ्यात ताकद फुगे.
आणि तू काय करत आहे?
तू जिमला हे करते. ओ मम्मी,
फुगवणार.
एवढा
नाही, कॉन्फिडन्स आहे.
फटकन फुटलं तर. तू काय करते?
मी बर्थडे चार्ट. बाबा ब्लॉग चालू आहे, ब्लॉग.
दाजी मस्त चहा पिते आता.
आणि मी इथं फुगे फुगत आहे आणि मावशी गाठ बांधत आहे.
काका काका ये ना, ते काय करते बघून ये एकदा जाई.
काका टू लेटर्स.
किती छान दिसतंय बघ ना.
बघा बघा.
तर आता आपण विहानला बघायला चाललेलो आहे.
चला.
ते आजी आहे. विहान
आपा, तू काय करते?
चहा.
चहा. चहाचा एक हे बघू.
बघू चहा. चहा भारी दिसतो एकदम. आता आम्ही हाच कडक चहा पिणार आहोत. आजीचा चहा एक नंबर असतो.
Thank you, thank you.
तर चला.
माहितीच येतो असं हे नाही करत.
पुढे. हॅलो, काय करताय तुम्ही?
तर विहान काय करतोय?
आम्ही आता तयारी करतोय.
ओके, हे फाउंडेशन लावताय.
हे बघ.
नाही,
हे तुला.
ए आमचा मेकअप चालू आहे.
विहान, विहान हाय बोल, हाय हाय बोल.
कान्हाचा बर्थडे ना, कान्हा दादाचा बर्थडे, तर आमचा मेकअप चाललाय.
Birthday boy.
Happy birthday म्हणा पोरांनो.
Happy birthday.
Thank you.
Hello,
Yo yo.
yo yo star, yo yo.
चला आता आपण परत हॉलमध्ये जाऊ.
आपण आता स्वाती दीदीकडे बघू ती काय करते.
तर तिने फुगा फुगवलेला आहे.
तिने फायनली इतक्या वेळातून एक फुगा फुगवला.
अरे मी आतापर्यंत 20 ते 25 फुगवले हो मी.
फायनली.
असं काय करतो बाळा? हे बघ, हे बघ.
जे की खरं तर आम्ही फुगवलेलो.
अरे गाईस, तुम्हाला माहिती नाही, इतकी बच्चन तोडते ना, इतकी बच्चन तोडते ना.
सगळे
वायफाय फ्री आहे तुला?
दर
वायफाय म्हणजे
एकदा फुगव परत एकदा.
आपला नेट फ्री आहे.
1.5 GB.
ते आता 5G mobile तर फ्री आहे ना नेट?
यांची आता काय गप्पा चालली आहे, जाऊन द्या आपण तोपर्यंत. त्याचं क्रेडिट कोण घेणार? चाट लावायचं ना रे.
बर्थडे बॉयज इथे बर्थडे बॉयज तयारी करतोय.
हे काही पण बच्चन ठोकते.
हो मी आत्ताच आलाय, हो मी आत्ताच आलाय.
इथे आम्ही मेहनत हो मी काय आपण माझ्याबरोबरच आलाय ना.
थांबा, दरवाजा उघडतोय कोणतरी आहे.
हो मी झाली तयारी?
हो झाली ना.
झाली.
हे घे ब्लॉक काढ,
केक कधी कापायचा?
काम केलं जरा नाही.
ब्लॉक काढ.
एक बर्थडे याचा बर्थडे.
तसं तसं अलाउड नाही केक कापायचा आहे.
मग.
आता थोड्याच वेळात.
थोड्याच वेळात.
कसं वाटतंय का ना?
कसं वाटतंय कान्हा?
एक्सायटेड आहे खूप. कसं वाटत आहे तुमचं बर्थडे इथं आहे?
<laughs> एक्सायटेड आपला
एक्सायटेड.
चला मी आलो एक मिनिट जरा काय
कान्हा.
मी पण आलो.
बोलून आलो.
झाले काय सगळे?
ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज. आज 15 जून तारीख आहे. आज कान्हाचा बर्थडे.
आज कान्हाचा बर्थडे.
कान्हाचा आणि योगेश जिजूंचा दोघांचा बर्थडे.
ते नको लोक.
तर आता बघू आपण कान्हाला इंटरव्ह्यू घेतोय तर त्याला काय वाटतंय बोल.
हो, मी खूप एक्सायटेड आहे. खरं तर मी खूप एक्सायटेड होतो माझ्या बर्थडे बद्दल. तर आज माझ्यासोबत योगेश काकांचा सुद्धा बर्थडे आहे. तर ते इथं नाही आहेत, पण तरी आम्ही त्यांचा बर्थडे साजरा करणार आहोत. तर तुम्ही बघत असाल तर श्वेता मावशी सुद्धा केक घेऊन आलेली आहे, जॉबवरून आलेली आहे.
आज कान्हाचा आणि जिजूंचा बर्थडे आहे. सो आज आपण सर्व एकत्र सेलिब्रेट करणार आहे आणि त्या निमित्ताने सर्व परिवार आपले एकत्र झालेले आहे. सो त्याच्यामुळे खूपच छान वाटतं आणि खूप एक्सायटेड वाटतंय. कान्हा, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy birthday Kanha.
आणि जिजू, तुम्ही इथे नाहीये, तुम्हाला पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
तुम्ही इथे नाहीये पण तरी पण आम्ही तुमचा बर्थडे इथे सेलिब्रेट करणार आहोत.
Thank you.
Swati आहे त्याच्यामुळे.
<laughs> चला आता
Thank you so much. पुढचा तुम्ही व्ह्यू बघणारच आहात.
चला तर गाईज आपण केक कापताना आपण पुढचा शॉट घेऊ. चला बाय बाय.
चलो स्टे ट्यून.
हात लावायला लाव ना.
Happy birthday to you. Happy birthday to you. May God bless you. May God bless you.
त्याच्यात जॉईन.